हॅलो गाईड, आज बघणार आहोत योगी सर्वकाळ सुखदाता संत एकनाथ महाराज लिखित संतवाणी. या संतवाणीमध्ये संत एकनाथ महाराजांनी योगी पुरुष व पाणी या दोघांची तुलना केलेली आहे आणि पाणी श्रेष्ठ आहे की योगी श्रेष्ठ आहे हे वेगवेगळी उदाहरणे देऊन या ठिकाणी त्यांनी स्पष्ट केले आहे. मित्रांनो, चॅनलवर जर फर्स्ट टाइम तुम्ही आला आहात तर चॅनलला लाईक जरूर करा. बाजूला जे सबस्क्राईब बटन आहे त्याला क्लिक करा, बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. तर चला बघूया योगी सर्वकाळ सुखदाता, त्याचे जे शब्दार्थ आहे ते तुम्हाला मी या बाजूला शब्दार्थ देणार आहे. ते दोन दोन ओळीमध्ये आपण याचा भावार्थ बघणार आहोत. जेवी चंद्रकिरण चकोराशी, पाखोवा जेवी पिलियाशी, जीवन जैसे का जीवाशी, तेवी सर्वांशी मृदुत्व. तर या ठिकाणी संत एकनाथ महाराज असे सांगतात की ज्याप्रमाणे चकोर पक्षाला चंद्रकिरणाची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे पक्षिणीच्या पंखा पिलांना तिच्या पंखाचा आसरा पाहिजे असतो. जीवन जैसे का जीवासी, ज्याप्रमाणे धर्तीवर राहणाऱ्या प्राण्यांना पाण्याच्या जशी त्यांना गरज असते, त्याचप्रमाणे योगी पुरुषाच्या मनाचा मऊपणा या ठिकाणी सर्वांना हवा हवा असा वाटतो. जळवरीवरी क्षाळी मळ, योगी या सबाह्य करी निर्मळ. पाणी, जळ म्हणजे पाणी, पाणी शरीराचे वरवरचे डाग किंवा मळ धुवून काढण्याचा प्रयत्न करतो, परंतु योगी पुरुष सर्वांना आतून व बाहेरून निर्मळ करण्याचे काम करत असतो. उदक सुखी करी एक वेळ, योगी सर्व का सुखदाता. उदक म्हणजे पाणी. पाणी माणसाला एक वेळेस सुख देऊ शकते, परंतु योगी पुरुष हा सर्व का म्हणजे नेहमी सुख देण्याचे काम करत असतो. उदकाचे सुख ती किती, सवेची क्षणी तृषिते. उदक म्हणजे पाणी. पाण्याचे सुख कुठपर्यंत असते? जोपर्यंत त्याला तहान लागली असते तोपर्यंत त्याला पाण्याचे सुख मिळत असते, उदकाचे सुख मिळत असते. परंतु योगी या दे स्वानंद तृप्ती, परंतु योगी पुरुष हा व्यक्तीला, प्रत्येक व्यक्तीला आत्मानंद, जास्त सुख देण्याचे काम करत असतो. सुखासी विकृती पैनाय, आणि योगी पुरुष जे लोकांना सुख देण्याचे काम करतो ते कधी खराब होत नाही, ते कधी क्षय होत नाही. तर अशा प्रकारे योगी पुरुष, योगी पुरुषाने दिलेले सुख हे सर्व काळ टिकणारे असते. उदकाची जे मधुरता ते रसनेची तत्वता. उदकाची गोडी कुठपर्यंत असते? रसनेची तत्वता. उदकाची गोडी फक्त जिभेपर्यंत असते. रसना म्हणजे जीभ. परंतु योगियाचे गोडपण पाहता, परंतु योगी पुरुषाची मधुरता किंवा गोडपणा जर पाहिला तर व्यक्तीच्या जवळ जेवढे काही इंद्रिय असतील तर सर्व इंद्रियांना तो शांत करण्याचे काम करत असतो. इंद्रिय कोणकोणते? नाक, कान, डोळे, जीभ, त्वचा. तर योगी पुरुष या सर्व इंद्रियांना शांत करण्याचे काम करत असतो. मेघमुखे अधपतन उदकाचे देखुनी दान. मेघ मतलब ढग म्हणजे ढग. तर ढगातून जेव्हा पाणी जमिनीवर येते आणि जमिनीवर पडल्याच्या नंतर त्या जमीन ओली झाल्याच्या नंतर त्या जमिनीतून अन्नधान्य निर्माण होते आणि असे अन्नधान्य जेव्हा सर्वांना मिळते तेव्हा सगळे लोक आनंदी होतात. मेघमुखे अधमतन अधपतन उदकाचे देखुनी जाण अधपाते निवती जन. म्हणजे वरून पडणाऱ्या पाण्याला पाहून जमिनीवरचे लोक शांत होतात. का शांत होतात? अन्नदान सकळाशी, कारण पावसामुळे सर्व लोकांना अन्न मिळत असते. तैसे योगियासी खालुती येणे, त्याप्रमाणे कशाप्रमाणे, ज्याप्रमाणे ढगातून पाणी खाली पडते आणि खाली पडल्याच्या नंतर जमिनीवरील सर्व लोक शांत होतात. का? कारण सर्वांना अन्न मिळते. त्याचप्रमाणे जेव्हा योगी पुरुष जमिनीवर किंवा खाली येतो, यह लोकी जेव्हा जन्म घेतो तेव्हा जन निववी श्रवण कीर्तने, तेव्हा जमिनीवर जे लोक आहेत त्या लोकांना आपल्या बोलण्यातून, ऐकवण्यातून, श्रवण कीर्तने म्हणजे त्यांच्या बोलीतून तो त्यांचा उद्धार करत असतो, त्यांना शांत करत असतो. निज ज्ञाने उद्धारी, आपल्या आत्मज्ञानाने या लोकांना तो इहलोकी लोकांना त्यांचा उद्धार करत असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी योगी सर्वकाळ सुखदाता, तो योगी पुरुषा कसा श्रेष्ठ आहे, पाण्यापेक्षा कसा श्रेष्ठ आहे. पाणी माणसाला एक वेळ शांत करू शकते किंवा जो जोपर्यंत पाण्याची तहान जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत पाण्याची किंमत आपल्याला आहे. परंतु योगी पुरुष माणसाला नेहमी सुख देण्याचे काम करत असतो आणि माणसाच्या मनाचे अंतरून बाहेरून मन निर्मळ साफ करण्याचे काम योगी पुरुष करतो. म्हणून हे सगळे दृष्टांत दिल्याच्या नंतर असे कळते की योगी पुरुष हा पाण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. मित्रांनो, योगी पुरुष सर्वकाळ ही कविता बोर्ड एक्झामसाठी अतिशय महत्वाची आहे, कारण या कवितेमध्ये रसग्रहणाचा आठ मार्क्सचा प्रश्न विचारला जातो आणि याचे प्रश्न उत्तरे सुद्धा येऊ शकतात. म्हणून ही कविता, या कवितेचे आज एक्सप्लेनेशन पूर्ण मरा-, मराठीमध्ये आज आपण बघितलेले आहे.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही जर फर्स्ट टाइम या व्हिडिओला व्हिजिट देत असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.